फक्त या चार भाज्यांनी कॉलेस्ट्रॉल निघून जाईल. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, satara sakhi या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आपल्या शरीरात खराब कॉलेस्ट्रॉल आणि एल डी एल वाढल्याने कोणाच्याही आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. परंतु खराब कोलेस्ट्रॉलमुळे हृदयाशी संबंधित आजारांचा धोका लक्षणीय वाढतो. खराब कॉलेस्ट्रॉल वाढल्यानंतर शिरा आतून ब्लॉक होऊ लागतात. कॉलेस्ट्रॉल शिरांच्या आतील भिंतींना चिकटून राहते, त्यामुळे शिरा अरुंद होतात आणि या ब्लॉकेजमुळे रक्त हृदयापर्यंत नीट पोहोचू शकत नाही. रक्तप्रवाह मंदावल्यामुळे हृदयाला रक्त पंप करण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागते, त्यामुळे हृदयविकाराचा धोका वाढू शकतो. पण काही भाज्या खाऊन तुम्ही कॉलेस्ट्रॉल नियंत्रणात करू शकतात. आपल्या नसामध्ये अडकलेले कॉलेस्ट्रॉल खेचून बाहेर काढतात या फक्त वीस रुपयाच्या चार भाज्या. फक्त तुम्हाला या पद्धतीने सेवन करायला आहे. तर आहारात कोणत्या भाज्यांचा समावेश करायला हवा, तर पाहूया. तुमच्या दैनंदिन आहारात समाविष्ट असलेले पदार्थच खराब कॉलेस्ट्रॉल वाढवण्याचे काम करतात. पण जंक फूड, फास्ट फूड आणि तळलेले पदार्थ खाल्ल्याने शरीरात खराब कॉलेस्ट्रॉल वाढते. त्याचबरोबर काही भाज्यांचे सेवन केल्याने शरीरात जमा झालेले वाईट कॉलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते. येथे वाचा त्या भाज्याबद्दल ज्या तुम्हाला उच्च कॉलेस्ट्रॉल आणि त्यांच्या हानीपासून संरक्षण करण्यास मदत करू शकतात. एक पालक भाजी. पालकाचा असा करा वापर. तुम्ही जर हिवाळ्यात पालकाचे सेवन केले तर ते तुमच्या शरीरात जमा झालेले वाईट कॉलेस्ट्रॉल कमी करू शकते. ही भाजी खराब कोलेस्ट्रॉलच्या नुकसानीपासून वाचवून हृदयाला निरोगी ठेवण्यास मदत करते. दोन दुधी भोपळा. दुधीचा भाजीचा तुम्ही असा वापर करू शकता. दुधीची भाजी आणि बाटलीचा रस दोन्ही आहारातील फायबरने समृद्ध असतात. हे वाईट कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यासाठी प्रभावी असल्याने आढळले आहे. बाटलीचे सेवन केल्याने व्हिटॅमिन सी, कॅल्शियम किंवा लोह असते, ज्यामुळे तुमची प्रतिकारशक्ती वाढते आणि तुमचे खराब कोलेस्ट्रॉलची पातळी देखील कमी होते. बीटाचा असा करा वापर.
ही स्वस्त भाजी बाजारात अवघ्या दोन ते तीन पाच रुपयांना मिळते. एक ते दोन बीटरूट खाऊन तुम्ही शरीरातील खराब कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात करू शकता. बीटरूटमध्ये विरघळणारे फायबर आणि नायट्रेट आढळतात, जे शिरा साफ करण्यास मदत करते आणि खराब कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करते. ब्रोकोली. ब्रोकोली ही भाजी मध्ये कोलेस्ट्रॉल शोषून घेणारे फायबर असतात. त्याचप्रमाणे ब्रोकोलीमध्ये असलेले फायटोकेमिकल्स हृदय निरोगी ठेवण्यास मदत करतात. तुमच्या आहारात या भाजीचा नेहमी वापर करा. म्हणून अधिक माहितीसाठी नेहमी एखाद्या तज्ज्ञाचा किंवा आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.